नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर ई पीक पाहणीची अट आता रद्द करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दहा हजार रुपये जे काही जमा होणार आहेत, तर कोणत्या तारखेला व कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दहा हजाराची रक्कम इथं जमा होणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर येथे आल्यानंतर तुम्हाला इथं तीन डॉट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावरती तुम्ही जशी क्लिक कराल तर तुम्ही या पोर्टलवरती याल. तर यामध्ये जे की आता सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील सोयाबीन व कापूस जे काही उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्यता मिळणार आहेत, तर त्यामध्ये पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीन आणि पाच हजार रुपये हेक्टरी कापूस, तर असे मिळून दहा हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. जर तुमचं दोन हेक्टर असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात दहा हजाराची रक्कम आहे ते डी बी टीच्या माध्यमातून इथं त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या बँक खात्यात जमा होईल. तर घाबरण्याचं काही कारण नाही, तुमच्या ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशांमध्ये भरपाईची रक्कम या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचप्रमाणे पीक विमासुद्धा वाटप ज्या सर्व शेतकरी बांधवांचा सुरू झालेला आहे व तुम्हाला जर पीक विमाची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झालेली नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे. त्यानंतर हे जे दहा हजार रुपयाची रक्कम आहे यासाठी एक फॉर्म भरून तुम्हाला आता द्यायचा आहे, तरच तुम्हाला याची जी काही भरपाईची रक्कम आहे ती इथं मिळणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे खरीप दोन हजार चोवीसच्या, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी म्हणजे पेरे चढवणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी पेरे चढवले नाही किंवा ई पीक पाहणी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम, पीक विमा, तर गा अतिवृष्टी, गारपीट तर अशा कोणत्याच भरपाई त्यांना मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक लॉग इन, त्यानंतर खालचं स्टेटस. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांनी जे खालचं ऑप्शन आहे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल तर आधार, इंटर आधार नंबर. त्यानंतर इथं ज्या कोणाच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे म्हणजे जमा झालेले आहेत व तुमच्या बँक खात्यात जर पैसे जमा झालेले नसतील तर तुम्हाला इथं दोन पर्याय करायचे आहे. ते म्हणजे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर इथं कॅप्चा, कॅप्चा इथून तुम्ही रिफ्रेशसुद्धा करू शकता. कॅप्चा टाकल्यानंतर get Aadhaar O T P get Aadhaar O T P या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जे आहे तुम्हाला एक ओ टी पी येईल. ते ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस इथून शो करेल की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती इथं जमा झालेली आहे. व जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता जर जमा होत नसेल, त्याचप्रमाणे आता नमोचा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात चौथा हप्ता जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे आता याचे जे काही पैसे सरसकट मंजूर झालेले आहेत सोयाबीन आणि कापूस, तर हेक्टरी जे की आता पाच हजार रुपये जर दोन पिकं असतील तर तुमच्या बँक खात्यात दहा हजार रुपयाची जे काही रक्कम आहे ते अर्थसहाय्य म्हणजे अनुदान तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर अशा सब्जेक्टसाठी व तुम्हाला काही अडचण जात असेल व याबद्दल काही शंका असतील, याचे जे काही फॉर्म आहे ते फॉर्म भरून कुठे द्यायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे.
तर ते कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे, त्यानंतर कुठे सबमिट करायचं आहे, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तरीसुद्धा काही अडचण असेल व याबद्दल काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.